अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला निर्जला एकादशीबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. ज्येष्ठ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला निर्जला एकादशी व्रत असे म्हणतात. वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येत असतात. दर 15 दिवसाला एक म्हणजे महिन्याला 2 अशा पद्धतीने 12 महिन्याच्या एकूण 24 एकादशी येत असतात. यापैकी निर्जला एकादशी ही सर्वश्रेष्ठ एकादशी असे मानले जाते. निर्जला एकादशीला निर्जळी उपवास केल्यामुळे आपल्याला इच्छित फळ आणि मोक्ष प्राप्त होतो. निर्जळी म्हणजेच न पाणी पिता अशी श्रद्धा आहे. वर्षातील ही सर्वात मोठी एकादशी असते. यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत हे 18 जून 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. निर्जला एकादशीमध्ये अन्न आणि पाणी अजिबात सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यामधील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. ही एकादशी भगवान विष्णूंच्या अवतारापैकीच एक आहे. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी ही साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीच्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी तिथीचे व्रत हे अतिशय कठीण आहे असे मानले जाते, कारण की यामध्ये अन्न आणि पाण्याचे अजिबात सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. ही एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या अवतारापैकीच एक आहे. यावर्षी ही तिथी 18 जून रोजी आहे. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष करून पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नाहीशी होतात असे म्हटले जाते. निर्जला एकादशीची तिथी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होईल, तर 18 जून रोजी सकाळी 6:24 संपेल. उदय तिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व असल्याने ही एकादशी 18 जून रोजी साजरी केली जाणार आहे. तर निर्जला एकादशीच्या दिवशी काय केले पाहिजे? निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींच्या मंत्राचा जप करावा. एकादशीचे व्रत ठेवणे हे खूपच शुभ मानले जाते, त्यामुळे या दिवशी उपवास करावा. ज्यांना वर्षभरामधले 12 महिन्याचे एकादशी करणे शक्य नसेल त्यांनी हे एक जरी एकादशीचे व्रत केले तर त्यांना ज्या वर्षभरामध्ये 24 एकादशी असतात त्याचे पुण्य भेटते असे म्हटले जाते. उपवास सोडताना गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्रदान करावे. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याच दिवशी तुळशीला तुम्हाला जल अर्पण करून प्रदक्षिणा घालावी.
निर्जला एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन हे वर्ज्य मानलेले गेले आहे. हे मी तुम्हाला मागील एकादशीच्या वेळेसुद्धा व्हिडिओमधून सांगितलेले आहे. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्तीचा पुढचा जन्म हा प्राण्यामध्ये होतो. याशिवाय तामसिक पदार्थांचे सेवनसुद्धा करू नये. उदाहरणार्थ मांस, कांदा, लसूण इत्यादींचे आपल्याला सेवन करायचे नाही. तसेच ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात त्या सर्व गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य देऊन तुम्हाला कोणत्याही कामाला सुरुवात करायची आहे. जशी तुम्ही रोजची सुरुवात करता त्या पद्धतीनेच तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करायची आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुम्हाला एकादशी असल्यामुळे या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे सुद्धा कपडे परिधान करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू किंवा तुमच्या देवघरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, यांना सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घालू शकता. त्याचबरोबर पिवळी फुले, पंचामृत, तुळशीची पाने तुम्ही अर्पण करू शकतात. तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती असेल, श्रीहरी असतील, श्रीहरी विष्णूंचे असेल, त्याच्यावरती तुम्हाला तुळशीचे पान अर्पण करायला विसरायचं नाही. कारण तुळशीचे पान हे भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय ते नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुम्हाला तुळशीचे पान हे नैवेद्यावरती आवर्जून ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर भगवान श्री विष्णूंच्या कुठे जर तुमच्याकडे मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणींचे मंदिर असेल किंवा पांडुरंगाचे मंदिर असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांच्या चरणाशी तुळशीची पानेसुद्धा अर्पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुळशीची पाने ही आदल्या दिवशी तोडायची असतात, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्रताची सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय होईपर्यंत तुम्हाला पाण्याचा थेंबसुद्धा घ्यायचा नाही आहे. जसं की निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी तुम्ही सूर्योदय व्हायच्या अगोदर पाणी पिलेला असाल किंवा फळाचा रस वगैरे पिलेला असाल तर दुसऱ्या दिवशी जोपर्यंत सूर्य उगवत नाही तोपर्यंत तुम्हाला पाण्याचा थेंबसुद्धा घ्यायचा नाही. म्हणजे दिनांक 18 जून 2024ला तुम्हाला दिवसभर अजिबात पाणी प्यायचं नाही आहे, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 जूनला जेव्हा सूर्योदय होईल तोपर्यंत तुम्हाला पाणी प्यायचं नाही आहे. जेव्हा सूर्योदय होईल त्याच्यानंतरच तुम्ही पाणी पिऊ शकता. त्यानंतर पाणी पिऊन झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी तुम्ही हलके काहीतरी पदार्थ खाऊन उपवास सोडा, कारण 24 तास उपवास केल्यामुळे माणसाची पचनशक्ती जी आहे ती कमी झालेली असते. त्यामुळे उपवास सोडताना तुम्ही हलके अन्न घेऊन तब्येतीची काळजी घेऊनच हा उपवास करायचा आहे, कारण अजूनही उन्हाळा संपलेला नाही आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा भरपूर म्हणावा तसा पाऊस अजून पडलेला नाही आहे. त्यामुळे दिवसभर न पाणी पिता हा उपवास केलेला असल्यामुळे तुम्ही सात्विक साधे अन्न घेऊन तुम्ही उपवास सोडू शकता.
त्याच्यानंतर तुम्ही पूजा वगैरे करून निर्जला एकादशीचा उपवास किंवा निर्जला एकादशीचं पारण करू शकता. तर ही होती निर्जला एकादशीची थोडक्यात माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.